झाडे लावू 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 लावूया, झाडे लावू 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 लावूया. झाडे लावण्यात नाही पडायचं कमी, शुद्ध हवा अन पाण्याची हमी. झाडे लावण्यात नाही पडायचं कमी, शुद्ध हवा अन पाण्याची हमी. निसर्ग नवा मिळेल शुद्ध हवा, निसर्ग नवा मिळेल शुद्ध हवा. झाडे लावू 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 लावूया. लावूया सावलीन फळांची झाडं, खायाला मिळतील चिंचानी पाड. लावूया सावलीन फळांची झाडं, खायाला मिळतील चिंचानी पाड. मिळेल रानमेवा, मिळेल रानमेवा, मेवा खाऊ सावली घेऊ. झाडे लावू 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 लावूया. थांबवूया प्रदूषण ध्वनी अन पाणी, वाचवूया कान आपले जलचर प्राणी. थांबवूया प्रदूषण ध्वनी अन पाणी, वाचवूया कान आपले जलचर प्राणी. हो चंदन लावा, हो चंदन लावा, निसर्ग वाचवू. ओ झाडे लावू, झाडे लावू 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 लावूया. हो झाडे लावू झाडे जगवू, झाडे लावू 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 लावूया. धन्यवाद.